आपल्याला तशी आता काळजी राहिलेली नाही, कारण ज्या दिवशी त्याची निशाणी गेली त्याच दिवशी त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्याचा तोल गेलेला आहे. आणि ठाकूरांचा तोल आता इतका गेलेला आहे की त्यातून ते स्वतःलाही आता सावरू शकणार नाही. shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धवजींच्या बद्दल अत्यंत खालच्या टोकाची टीका ही त्यांनी सभेमध्ये केली, युतीच्या नेत्यांच्या बद्दल केली. मला माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करायची आहे की vasai virar ची जनता या संपूर्ण नियोजन शून्य कारभाराला कंटाळलेली आहे आणि या ठिकाणी जो काही भस्मासूर वाढला त्याला बऱ्याच अंशी शासनाचा वरदहस्त मिळत गेला आणि त्यामुळे तो बिनदिक्कत झाला. ज्याची vasai virar च्या पलीकडे जाण्याची काही कुवत नाही तो दिल्लीचे स्वप्न बघू शकतो. ज्यांनी vasai virar चं वाटोळं केलेलं आहे तो पालघर जिल्ह्याचं वाटोळं करू इच्छितो. याला रोख लावण्याचं काम मुख्यमंत्री महोदय आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी महानगरपालिकेचं कठोर प्रशासन आपल्याला आणावं लागेल. जर महापालिकेचं प्रशासन कठोर असेल तर या ठिकाणी रस्त्यावरती इमारती उभ्या राहतात, टॉवर्स उभे राहतात. कालच उच्च न्यायालयामध्ये त्याची सुनावणी झालेली आहे. इथल्या खेळाची मैदानं गिळंकृत केली जातात. या ठिकाणी शाळेसाठी असलेले भूखंड गिळंकृत केले जातात. पाण्याच्या नावावर करोडो रुपये शासनाने दिले, परंतु अजूनही वसईकर पाण्यासाठी तहानलेला आहे. जीवन प्राधिकरणाची 50 कोटीची जी योजना होती ही योजना यांनी बारगळवलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की MMRDA मार्फत आपण ती योजना पूर्ण केली तर vasai virar ला पूर्ण पाणी मिळू शकेल, मीरा भाईंदरला देखील मिळू शकेल आणि पालघरच्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध होऊ शकेल. माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या भागामधला जो आदिवासी आहे त्यांच्याकरता बरंच काही करू इच्छितात, केलेलं आहे. या पालघरमध्ये भुकेनं मरणारा जो कुपोषणानं मरणारा आदिवासी आहे त्याच्याकरता 35 किलो धान्य, डाळ, तेल आणि साखर हे आपण कबूल केलेलं आहे. आचारसंहितेमुळे काही काळामध्ये होऊ शकलं नाही, परंतु नजीकच्या काळामध्ये जर अन्नधान्याचा हा प्रश्न आपण आदिवासीचा सोडवू शकलो तर आपला तमाम आदिवासी आपल्या पाठीशी उभा आहे, राहिलेला आहे आणि यापुढे सुद्धा तो राहील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
vasai virar महानगरपालिकेमध्ये 29 गावं समाविष्ट करण्याचा जो काही डाव त्यांनी आखला आणि गावं गिळंकृत केली. वसई विरारची जनता रस्त्यावर लढली, त्यावेळेला आपण विधानसभेमध्ये आमच्या सोबत होतात, आपण साथ दिली होती आणि 2.5 वर्ष सातत्यानं संघर्ष करून ही गावं वसई विरारच्या नगरपालिकेतून वगळून घेतली आणि त्यानंतर गेली 8 वर्ष न्यायालयामध्ये खेटा मारतो. न्यायालयामध्ये आता शासनानं सुस्पष्ट भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. मी त्याबद्दल इथे भाष्य करणार नाही, कारण न्यायालयामध्ये प्रलंबित खटला आहे, परंतु उद्या त्याचा निकाल लागण्याची शक्यता आहे. वसई विरारच्या जनतेला दिलासा मिळेल असं काम शासनाने करावं अशी अपेक्षा मी आपणाकडून व्यक्त करतो.